नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील येणाऱ्या भागामध्ये आपण बघणार आहोत की कोर्टामध्ये सुनावणीचा दिवस असतो, त्यावेळेस कोर्टामध्ये निकालाचा दिवस असतो, त्यावेळेस जज हे निकाल देऊ लागतात. हाती आलेले सर्व पुराव्यानुसार आणि साक्षीदारानुसार कोर्टामध्ये हे सिद्ध होत आहे की विलासचा खून हा साक्षी शिखरेनीच केला आहे आणि तिला प्रियाने देखील मदत केली आहे आणि त्याचबरोबर साक्षीने देखील आपला गुन्हा कबूल केला आहे आणि यामुळे हे कोर्ट साक्षी शिखरे व प्रिया मधुकर यांना सात वर्षाची शिक्षा सुनावत आहे आणि तेव्हा दोघांनाही हातकडी घालून त्यांची जेलमध्ये रवानगी होत असते. तेव्हा प्रिया ही पूर्णाजीला बोलण्याचा प्रयत्न करते आणि पूर्णाजी बोलते, पूर्णाजी ही सर्वांच्या समोर प्रियाच्या कानाखाली मारते आणि बोलते, तुझ्यासारखी गुन्हेगारी प्रवृत्तीच्या मुलीचा आमच्या घराशी काहीही संबंध नाही, आता मला तुझं तोंड देखील दाखवू नकोस. त्यावेळेस ती प्रिया ही कल्पनाला बोलण्याचा प्रयत्न करते, तेव्हा कल्पना देखील तिच्या कानाखाली मारते आणि बोलते, तू एवढ्या खालच्या पातळीला जाशील असे मला कधी वाटले नाही. सुभेदारांच्या घराचे दरवाजे आता तुझ्यासाठी कायमस्वरूपी बंद आहेत. त्यानंतर सायली देखील प्रियाच्या कानाखाली मारते आणि तिला बोलते, प्रिया सुभेदारांचं घर नाही तर आता जेल हेच तुझी योग्य जागा आहे, आता सात वर्षे जेलमध्ये रडत बस, असे बोलून ती देखील तिच्या थोबाडीत मारते. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये पूर्णाजी आणि कल्पना कशा प्रकारे सायलीचा आपला सून म्हणून स्वीकार करणार हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांच्या नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.